Thane महापालिकेचे उपायुक्त संदीप माळवी यांना केलेली मारहाण तिथल्या फेरीवाल्यांना चांगलीच महागात पडतीये, कारण काल खुद्द आयुक्त संजीव जयस्वाल यांनी रस्त्यावर उतरून कारवाई सुरू केली आहे. आज ठाण्याच्या अतिरिक्त आयुक्त अशोक रणखांब यांच्या नेतृत्वाखाली गावदेवी परिसरात जोरदार तोडक कारवाई सुरू आहे. गावदेवी परिसरात गर्दीसाठी कारणीभूत ठरणाऱ्या वाहनांची पालिका अधिकाऱ्यांनी हवा काढून टाकली आहे, तर रस्त्याच्या कडेला बसणाऱ्या फेरीवाल्यांचं सामान जप्त करण्यात आलंय. याशिवाय फुटपाथपर्यंत हातपाय पसरणाऱ्या दुकानदारांवरही कारवाई झाली आहे. या कारवाई दरम्यान गावदेवी Thane रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोठ्या प्रमाणात तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. ठाण्याच्या गावदेवी परिसरामध्ये ठाण्याचे उपायुक्त संदीप माळवी यांना याच भागामध्ये फेरीवाले हटव-, हटवायला गेलेले असताना मारहाण झालेली होती आणि त्यानंतर काल खुद्द आयुक्त रस्त्यावर उतरले होते, तर आज सुद्धा ही तोडक कारवाई सुरूच राहिलेली आहे. केवळ फेरीवालेच नव्हे तर रस्त्यावरती फुटपाथ ऑक्युपाय करणाऱ्या काही दुकानांवरती सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. रस्त्यावरती जे फेरीवाले होते त्यांचं सामान देखील जप्त करण्यात आलेलं आहे आणि ज्या गाड्या रस्त्यावरती अनधिकृतपणे पार्क होत्या त्या गाड्यांच्या हवा काढून टाकण्यात आल्या आहेत. या कारवाई संदर्भात माहिती देताना Thane महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अशोक रणखांब यांनी अनधिकृत फेरीवाल्यांचे आभार मानलेले आहेत. रणखांब नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
अतिरिक्त आयुक्त आहे रणखांब सर. सर काय सांगाल, आज पुन्हा एकदा तुम्ही कारवाई केली, आज पुन्हा एकदा तोच जोश आणि त्याच पद्धतीने कारवाई करण्यात आली.
मराठीत हिंदीमध्ये नाही, आज या ठिकाणी ठाणा परिसर क्षेत्रामध्ये आम्ही जी कारवाई केलेली आहे, आम्ही दररोज द म्हणजे दररोज ही कारवाई करणार आणि काल आयुक्त साहेबांनी कारवाई केली. आज सगळे अधिकारी आम्ही इथं आहोत आणि ठाणा जो स्टेशन परिसर आहे सॅटिस्फाय, येथे कुठलाही फेरीवाला आम्ही शिल्लक ठेवणार नाही. आणि आज तुम्ही पाहत असाल की ठाणा स्टेशनवर आणि बाजूच्या परिसरामध्ये सॅटिसमध्ये कुठलाही फेरीवाला तुम्हाला दिसत नाही. आम्ही अत्यंत कठोर कारवाई करणार आहोत, त्याच्यामध्ये कुणालाही आम्ही हायगाई करणार नाही.
ही जी कारवाई आहे ती ती कारवाई किती दिवस चालणार, कितपत चालणार आहे? फक्त ठाणा स्टेशन परिसर असेल की संपूर्ण ठाण्यामध्ये असेल?
ही कारवाई जी चालणार आहे ती संपूर्ण कायमस्वरूपी करणार. त्याच्यामुळे जर क-, कायमस्वरूपी जर कारवाई केली तर परत परत ते फेरीवाले येणार. कायमस्वरूपी आम्ही दहा पथकं तयार केली आहेत. अल्टरनेट वेगवेगळं पथक या ठिकाणी उपायुक्तांच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहील आणि दररोज ही कारवाई होईल, त्याच्याबद्दल कुठली कसर होणार
काही चालकांनी त्याला विरोध केला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि तुमच्याशी हुज्जत देखील घातली.
नाही. नाही, आता हे
त्याचबरोबर त्यांचं असंही त्यांचं असंही म्हणणं होतं की आम्हाला पार्किंगच्या जागा जर महानगरपालिका उपलब्ध करून देत नसेल तर आम्ही कुठे पार्किंग करायची, तर त्यांना काय सांगाल?
नाही, त्यांनी पा-, त्यांनी पार्किंग निश्चितपणे करावे, परंतु पार्किंग करताना तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं असेल की दुकानापासून दहा फूट लांबीवर जर कुठलं वाहन जर उभा करत असेल तर नक्कीच कारवाई. त्यांनी त्यांच्या मर्यादित क्षेत्रामध्ये कारवाई, अ, व-, एक ठराविक लिमिटमध्ये एखादं दोन वाहन छोटं टू व्हीलर्स उभी करावी, परंतु भर रस्त्यावर कुठेही सोडून असे आम्ही कोणी खपून घेणार नाही.
ठीक आहे, नक्कीच अवैध पार्किंग असेल किंवा अनधिकृत फेरीवाले असेल अशा सगळ्यांवरच कारवाई करण्याचे आता निर्धार जो आहे तो ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. Cameraman Vinay Akshay Bhatkar, A B P Majha, Thane.